व्यक्ती त्याला संरक्षण करा. संरक्षण करून त्याप्रमाणे पूजा करणं आणि त्याची संपवणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मिरवणूक करत असताना मिरवणुकीच्या वेळेस वगैरे तारा वगैरे असतात, तारा वगैरे लागून इजा वगैरे होणे किंवा जीवितहानी वित्तहानी होऊ नये याची काळजी घेऊन सर्वांनी घेणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे बाकीचे आणखी जे मुलं मुली वगैरे आहेत अशांना पोरांना स्पर्धा परीक्षा असतील किंवा बाकीचे इतर खेळ असतील त्यांना मार्गदर्शन मिळावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं अशा प्रकारचे कार्यक्रम राबवावं. त्याचबरोबर वृक्षारोपणाचा बी तुम्ही राहील, रक्तदान शिबिर, बाकीचे आरोग्य शिबिर, आरोग्य शिबिराचं जोरवाल्याने घेतलेलं आहे दिसतंय मला. तर अशा प्रकारे समाजाचे कार्यक्रम घेतलं तर चांगल्या प्रकारे समाजामध्ये तुमचा संदेश जाईल आणि लोक त्याप्रमाणे वागायला चालू करतील. अशा आणि डीजे सर्वात महत्त्वाचं असं आहे की डीजे जे आहे डीजे जर कोणी वापरू नये. आपले पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक वाद्य ठेवून सर्वांनी आपल्या मिरवणुका शांततेत करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण डीजे परिस्थिती बघितली, डीजे आवाजाचा एवढा मोठा असतो ते कानात जात नाही, कानातच फाटतं अशी वेळ येते आणि लोक नाचत असताना कानात बोटं लावून नाचतात आणि गोळ्यावर नाचतात. मग ही अशी परिस्थिती असेल तर डीजे कोणासाठी लावला, आपल्यासाठी लावला का आपण डीजेसाठी आहे, हे विचार करणं खूप महत्त्वाचं आहे आपल्याला. म्हणून डीजेचा वापर करू नये, पारंपरिक वाद्य लावावं असे आपली प्रशासनातर्फे आपल्याला आवाहन आहे. त्याचप्रमाणे आता सर बोलतील, सर आपलं मार्गदर्शन करतील.
शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण जी मिटिंग आयोजित केलेली आहे त्याला मोठ्या संख्येने मंडळांचे कार्यकर्ते असतील, ग्रामस्थ असतील, पोलीस पाटील आहेत, महिला पोलीस पाटील आहेत, ते उपस्थित राहिलेले आहेत. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. आता ह्याच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीपासूनच आपल्या इथं म्हणजे आपल्या सगळ्या असतील फेस्टिवल किंवा जयंती उत्सव याची सुरुवात होते आपल्याकडं. तर नेहमीप्रमाणे आता मी करमाळ्यात मागच्या वर्षी पण शिवजयंतीची मिरवणूक बघितली होती, अतिशय शांततेत असते. येऊरची मिरवणूक होती, ती पण बघितली होती. खूप छान पद्धतीने सगळे मिरवणूक आयोजित महापुरुषांच्या जयंती असतील त्या अतिशय उल्हासात साजऱ्या केल्या पाहिजेत. परंतु त्याच वेळेस आपल्या ह्या जल्लोषाचा कुणालाही त्रास झाला नाही पाहिजे याची पण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आता गोगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डीजेला आपल्याकडे बंदीच आहे.
माननीय सुप्रीम कोर्टाने काही नियम ठरवून दिलेले आहेत आवाजाचे, त्याच्यापेक्षा जास्त आवाज झाला तर त्याच्यावर कारवाई होते. तर आपण गणपतीच्या काळात मोठ्या प्रमाणात आपण डीजेवर कारवाई केलेली आहे आणि डीजेचा वापर पण कमी झालेला दिसला आपल्याला. तर हीच अपेक्षा आता शिवजयंतीच्या वेळेस पण आहे. शिवजयंती साजरी करताना कुठल्याही आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, प्रतिमा असेल, तर त्याला आपल्या जीवापाड जपायचा आहे. त्याची कुठल्याही प्रकारची विटंबना होईल असं कुठलंही, त्यासाठी त्याची खूप सर्वतोपरी आपण काळजी घ्यायची आहे. तसेच कुठल्याही जाती, धर्म त्यांच्या भावना दुखावतील अशा प्रकारचे कुठलेही गाणी, घोषणा याच्यापासून लांब राहायचं आहे. आणि जे प्रशासनाने तुम्ही परमिशन देताना पोलीस स्टेशनकडून ज्या नियम अटी तुम्हाला दिलेल्या आहेत त्याचे तंतोतंत पालन करून ही शिवजयंती जी आहे ती अतिशय उल्हासात साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे काही समाजोपयोगी कामं असतील, आरोग्य शिबिर आहे, वृक्षारोपण आहे किंवा स्पर्धा परीक्षेनिमित्त काही मार्गदर्शनाचे क्लासेस आहेत, अशा प्रकारे आपण समाजासाठी म्हणजे जे आपल्या महाराजांनी केलं होतं त्यांचं थोडं तरी अनुकरण आपण केलं तर खऱ्या अर्थाने आपण शिवजयंती साजरी केली असं आपल्याला म्हणता येईल. तर आपण सगळेच शांतताप्रिय नागरिक आहोत. तर मी सगळ्यांकडून हीच अपेक्षा व्यक्त करतो की सगळेजण अतिशय शांततेत आणि त्याचबरोबर अतिशय उल्हासात येणारी शिवजयंती साजरी करतील आणि प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांच्या प्रत्येक सूचनांचं तंतोतंत पालन करतील. आणि आपल्याला येणाऱ्या शिवजयंतीनिमित्त सगळ्यांना पोलीस प्रशासनाकडून खूप खूप शुभेच्छा. आपण अतिशय शांततेत शिवजयंती साजरी करचाल याची आम्हाला खात्री आहे. कुठलीही अडचण आली तरी पोलीस प्रशासन तुमच्या पाठीशी आहे. फक्त कोणत्याही कायद्याचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, सूचनांचं उल्लंघन झालं नाही पाहिजे. सर्वांना परत एकदा शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा. एक मोठा विषय आहे की ह्या निमित्ताने काही गावांमध्ये इलिगली छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असतील किंवा ते भगवे झेंडे उभे केले जातात. तर याच्या मागचं एकच हे करायचं आहे की प्रशासनाचा कोणताही पुतळा उभा करण्याला किंवा झेंडा उभा करण्याला विरोध नसतो, पण प्रशासनाचं एकच म्हणणं आहे की तुम्ही कायद्याचं रीतसर पालन करून, रीतसर परमिशन घेऊन, सगळ्या गावाची ग्रामसभा असेल, त्याला सरकारी जागा लागते, सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर ते रीतसर परमिशन घेऊन तुम्ही कोणतंही काम करू शकतात. तर त्यावेळेस तुमचं आम्हाला सहकार्यच राहील, आमचं पण तुम्हाला सहकार्य राहील.
पण इलिगली किंवा अवैधपणे असं कुठलंही काम करायचं नाही. त्याच्यावर आमचं जातीने सगळ्यांचं लक्ष आहे. आमच्या गावात पोलीस पाटील आहेत, कोतवाल आहेत, त्यांना आम्ही ऑलरेडी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. तर फक्त म्हणजे इलिगली प्रशासनाची परमिशन न घेता असं कुठलंही काम करायचं नाही, जेणेकरून त्यातून एखादा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आणि गावातील समाजात कायमची तेढ निर्माण होते. तर आपण सगळ्या गावांनी एकत्र येऊन रितसरपणे असं कुठलंही तुम्हाला करायचं असेल तर आमच्याकडून तुम्हाला मार्गदर्शन पण मिळेल. प्रस्ताव कसा तयार करायचा, तो कुठं पाठवायचा, काय कोणती कोणती कागदपत्र लागतात, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आमच्याकडून मिळेल. पण कृपया कुणीही असा प्रयत्न करू नये किंवा तसं असल्यास वेळीच प्रशासनाला माहिती दिली तर आपण त्यांना योग्य त्यांना मार्गदर्शन करू शकतो. तर या काही गोष्टी आहेत, याच्या सगळ्यांनी लक्षात ठेवून येणारी शिवजयंती आहे ती अतिशय उल्हासात साजरी करायची आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
शिवजयंती समितीतील अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या ठिकाणी सर्व पत्रकार, तसेच करमाळा शहरातील सर्व मंडळाचे पदाधिकारी यांनी अतिशय तातडीच्या मीटिंगला देखील उपस्थित राहिले, त्याबद्दल या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि ज्या साहेबांनी आपल्याला इन्स्ट्रक्शन दिल्या, त्या सूचना दिल्या, त्याचं तंतोतंत पालन करून आपण शिवजयंती साजरी करूयात. हा शब्द आपण करमाळा तालुक्यातील सर्व मंडळाच्या वतीने देऊयात आणि हा कार्यक्रम इथेच मीटिंग संपली अशी जाहीर करतो.